Manoj Jarange यांनी पत्रकार परिषद घेत महत्त्वाची घोषणा केली. उद्यापासून सुरू होणाऱ्या साखळी उपोषणाबद्दल त्यांनी भाष्य केले. चार मागण्यांपैकी दोन मागण्यांवर शासनाने निर्णय घेतला आहे, त्यामुळे उद्या होणारे साखळी उपोषण दहा ते पंधरा दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आल्याचे जरांगेंनी सांगितले. पाहूयात अधिक काय म्हणाले.
आज आपण यासाठी प्रेस घेतोय की उद्या पंधरा तारखेला आपण साखळी उपोषण करण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचं कारण असं होतं की ज्या दिवशी उपोषण सोडलं सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे आमदार धस आणि हे धसांना अशा हे आले होते, काही आमदार पण त्यांच्यासोबत होते, खासदार पण त्यांच्या सोबतीनं होते. आपण यासाठी ते जाहीर केलं होतं की तात्काळ मागण्याला अंमलबजावणी देऊ असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून आपण ते उपोषण सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावरती थांबवलेलं होतं. परंतु आठ दहा पंधरा दिवस उलटून गेले तरीही अंमलबजावणी होत नव्हती कुठल्या मागणीची. आठ मागण्यांपैकी चार मागण्याला तातडीनं आणि तात्काळ अंमलबजावणी देऊ असं सांगितल्यामुळे आम्ही उपोषण सोडलं होतं. परंतु ते काय हालचालच करत नव्हते. कारण मग आम्ही त्यांना सांगतानाच सांगितलं की तुम्ही जर हालचाल करणार नसाल, तुम्ही जर आता बारा तेरा दिवस उलटून गेलेत, गॅजेटियर हैदराबादचं, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, सरसकट राज्यातल्या केसेस मराठा आंदोलकावर झालेल्या, शिंदे समिती, बलिदान गेलेले कुटुंब, अशा ज्या मागण्या आपण त्यांना त्या दिलेल्या होत्या, तुम्ही हे करणार नसाल तर आम्हाला पंधरा तारखेला फेब्रुवारीला साखळी उपोषण राज्यव्यापी करावं लागणार, हे आम्ही जाहीर केलं होतं. परंतु काल चार मागण्या ज्या मंजूर करणार होती त्यापैकी दोन मागण्याचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं केला आहे की हैदराबाद सॉरी आपले माननीय शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ दिली आणि दुसरं की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे त्यांनी हेही लागू करू म्हणून असं त्याच्यात उल्लेख केलाय, अभ्यास करतायत म्हणून केलाय. म्हणून आता दोन राहिले चार पैकी, म्हणजे तातडीच्या चार आहेत आणि राहिलेले हे तीन महिन्याचा वेळ घेतलेला, म्हणजे कन्फ्युजन नको. आज मीडियाच्या बांधवाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो, कन्फ्युजन नको. ह्या चार मागण्या तातडीनं करतो असं सांगितलेलं आहे आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी आणि त्याच्याबरोबर राहिलेल्या आणखी मागण्या याच्यासाठी आम्हाला दोन तीन महिन्याचा वेळ लागणार आहे, कारण त्याच्यात हरकती आलेल्या आहेत आणि हरकती आल्यामुळे त्याची आम्हाला छाननी करायची आणि ती छाननी करायला दोन तीन महिने वेळ लागेल. तर एक दोन ते तीन महिन्याचा वेळ सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आणि राहिलेल्या तीन मागण्यासाठी वेळ द्या असं त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं आणि त्या व्यासपीठावरती मीडियाच्या बांधवांनी आणि राज्याने हे ऐकलेलं आहे. राहिला विषय त्या तीन महिने आता सगळे सोयरे आणि त्या तीन मागण्यासाठी. दुसरा विषय की या चार मागण्या ह्या तातडीनं करतो म्हणले, त्यातल्या दोन मागण्या त्यांनी काल अध्यादेश सॉरी शासन निर्णय केलाय. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता शिंदे समितीला मुदतवाढ दिली, शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधला पाहिजे. नुसतं तिला मुदतवाढ देऊन उपयोग नाही. तिला कक्ष स्थापन करून देणं, शिंदे समितीला मनुष्यबळ देणं, अभ्यासक देणं, तिला रेकॉर्ड शोधायला लावणं. जे चार विभागाला अधिकारी दिलेत व्हॅलिडिटी प्रमाणपत्र देण्यासाठी ते देत नाहीयेत, त्यांना काम करायला लावणं. आता मुख्यमंत्र्यांनी कृती दाखवणं गरजेचं आहे. शिंदे समितीच्या माध्यमातून रेकॉर्ड शोधल्याला, नोंदी शोधल्याला, प्रमाणपत्र दिल्याला नुसती घोषणा करून मुदतवाढ देऊन आमचं कल्याण होणार नाहीये, समाजाचं समाजाचं भविष्य घडणार नाहीये. तुम्हाला आता तिला पळवायला लावा लागणार आहे, तिला काम करायला लावा लागणार, ही सरकारची जबाबदारी. दुसरं की त्यांनी शिंदे समितीकडं पहिलंच गॅजेट, एखाद्या एका शब्दाचे दोन शब्द बोलले जाते.